नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. म्हातारपणामध्ये सुखी राहायचं असेल तर काही कामं आहेत की जी आपल्याला आत्ता सोडून द्यायला हवीत. कोणते आहेत ते काम हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, मुख्य स्वरूपामध्ये जीवनामध्ये तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. असं म्हणतात की तरुणाईचा माज करू नये. म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असतो. म्हातारपण आणि मृत्यू हे एक अंतिम सत्य आहे. सर्वांना म्हातारपण आणि मृत्यू हे येतच असतो, याला कोणीही नाकारू शकत नाही. म्हातारपणसुद्धा सर्वांच्या नशिबी नसतं. खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येतं. जे लोक म्हातारपणामध्ये सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखीनच भाग्यवान मानले जातात. म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारं परिवर्तन दिसून येतं. काही लोक जे आधीपासून प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही आणि जे लोक काहीही प्लॅनिंग करत नाही अशा लोकांसाठी जीवनाच्या या मार्गावरती अडचणी नक्कीच उभ्या राहतात. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हातारपणामध्ये सुखी राहण्याचा मूलमंत्र एका सुंदर अशा कथेमार्फत घेऊन आले आहे. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या सोडून जर तुम्ही दिल्या तर, किंवा मग अशा तीन गोष्टी आहेत की ज्या जर तुम्ही आचरणामध्ये आणायला सुरुवात केली तर तुम्ही म्हातारपणामध्ये नक्की सुखी राहू शकाल. जर तुम्ही या गोष्टींचं पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदाने पार पडेल. ही माहिती आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही आज तरुण असाल तर आज नाही तर उद्या तुम्हाला सुद्धा या अवस्थेमध्ये जावंच लागणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप उपयोगी आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक नम्र विनंती आहे की कृपया तुम्ही जर व्हिडिओवरती आज पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Krishvi's vlog या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला असेच मिळत राहतील. त्याचं नोटिफिकेशनसुद्धा लगेच येईल. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकता. याला कोणतेही चार्जेस लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल की म्हातारपणामध्ये खूप सारं परिवर्तन येत असतं. आपले सर्व कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि आपली साथ सोडून जातात. हातपाय काम करणं सोडून देतात. डोळ्यांनी कमी दिसायला लागतं, ऐकायलासुद्धा कमी येत असतं, जिभेची चव कमी होत जाते, कोणत्याही गोष्टीची चव लागत नाही, दातसुद्धा सोबत सोडून जातात, ज्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते परंतु त्या गोष्टी आपण खाऊ शकत नाही कारण दातच नसतात. स्मृती क्षीण झालेली असते, शरीराचे काही भाग व्यवस्थित कामसुद्धा करत नसतात, घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीमध्ये आलेले असतात आणि म्हणूनच घरामध्ये सुद्धा महत्त्व कमी होऊन जातं.
चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात, कमरेला वाक आलेला असतो. कधी कधी तर असं सुद्धा दिसतं की घरामध्ये सुनबाई आलेली असते. मग अशा परिस्थितीमध्ये म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेरसुद्धा असते. मंडळी, विचार करा, अशा स्थितीमध्ये तो वृद्ध माणूस काय विचार करत असेल, ज्या घराला मी इतक्या मेहनतीने, इतकं कष्टाने एक एक रुपया जमवून उभं केलं आहे, आज तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतलं जात आहे. आज त्याच घरामध्ये मला जागा नाही, माझी जागा घराच्या बाहेर आहे. विचार करा, किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला. जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस चपाती भाकर मागत असतो तेव्हा त्याचं कोणीच काहीच ऐकत नाही, तेव्हा त्याला राग येतो, तो शिव्या देऊ शकतो. परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणीतरी एक निघून गेलेला असतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्याची काळजी करणारा, त्याची अवस्था समजून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही. विचार करा, अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल. परंतु मंडळी, अशी परिस्थिती सर्वांसोबतच होत नाही. काही लोक त्यांचं वृद्धत्व खूप खूपच सुखमय आणि आनंदपणाने जगत असतात. असे लोक काही योजना बनवत असतात, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, नेहमी लक्षात ठेवा, पुरुषाच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्याची पत्नी असते आणि एका स्त्रीचा सर्वात चांगला मित्र कोण असेल तर तो तिचा नवरा असतो. असं म्हणतात की वृद्ध अवस्थेमध्ये आल्यानंतर पती पत्नी दोघेही एकमेकांचे भाऊ बहीण सारखेच होतात. एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात. दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात. काहीही न बोलता सुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकतं. या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखी जास्त वाढते. हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या या अवस्थेमध्ये आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेत असते. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा म्हातारपणामध्ये काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायको शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल. आणि म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा. बाहेरची लोक जेव्हापर्यंत धनसंपत्ती असते तेव्हापर्यंत तुमच्या सोबतीला असतात. शेवटी एकमेकांची साथ तुम्हा दोघांनाच द्यायची आहे. म्हातारपणामध्ये माणूस परावलंबी होतो, एक एक करून गोष्टी त्याच्या हातून निसटून जातात. अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा, थोडा रागीट बनू शकतो. मुलगा, सुनबाई, नातवंड यांची वेगळी दुनिया बनून जाते. सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात, कोणीही कोणाचं ऐकत नाही, सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशा प्रकारे व्यतीत करू शकतो हेच मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. मंडळी, असाच एक गृहस्थ होता, खूप चिडचिड्या स्वभावाचा, खूपच रागीट स्वभावाचा, छोट्या छोट्या गोष्टींवरून राग करणारा. त्याची बायको त्याला नेहमी समजवायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही, परंतु तो कधीच ऐकत नव्हता. जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा, थोडं मीठ जरी जास्त झालं, कमी जास्त झालं तरीसुद्धा जेवण फेकून देत असे. खूप राग त्याला येत असे. त्याच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं. पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचं वातावरण निर्माण झालेलं होतं.
रोजच्या रोज याच गोष्टींवरून भांडणं असायची. मंडळी, त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते. ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत. कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा. होऊ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये, त्यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल. घरवाल्यांना सुद्धा पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं. त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. रोजच्या रोज भांडणापासून सुटका तरी मिळेल, घरातील क्लेश शांत होतील. अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना बाबा कबीर यांच्याजवळ घेऊन गेले. मंडळी, संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं. जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की हे लोक माझ्याकडे का आले आहेत. बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरामध्ये शांततेच्या शोधासाठी आपल्याजवळ हे लोक आलेले आहेत. त्यांनी हे सुद्धा जाणून घेतलं की घरामध्ये अशांतीचं कारण काय आहे. जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्याजवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ झालेली होती. सर्वजण बाबा कबीर यांच्याजवळ गेले आणि त्यांनी बाबा कबीर यांना प्रणाम केला. ते त्यांच्याबरोबर बसले. बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते. बाबा कबीर त्यांच्या पत्नीचं नाव होतं लोईबाई. बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं, एक दिवा लावून आण, काहीतरी शोधायचं आहे. बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांनाच खूप जास्त आश्चर्य वाटलं. त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे, एवढं ऊन पडलेलं आहे, मग अशा वेळी यांना दिवा घेऊन काय शोधायचं असेल? तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, हे महात्मा खरंच मूर्ख आहेत, कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशामध्ये हा माणूस दिवा का मागत असेल? हा तर वेगळाच प्रकारचा माणूस आहे. तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हाच विचार करत होता. इतक्यातच माता लोई हातात दिवा घेऊन तिथे हजर झाल्या. त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि ते तेथून त्या निघून जाऊ लागल्या. तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, यांची पत्नीसुद्धा वेगळीच आहे. तिने सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेड लागला आहे का? भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात? ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते. ते विचार करू लागले, हे मी कुठे आलो आहे? इथे सर्वजण वेडेच आहेत. हे महात्मा तर खूप मोठे वेडे आहेत. हे महात्मा तर वेडे आहेतच, सर्वात मोठी वेडी त्यांची पत्नी आहे. हे वेडे माझ्या घरामध्ये शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील. त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होऊ लागले, परंतु ते काहीच म्हणाले नाही. ते शांतपणे तिथेच बसून राहिले. बाबा कबीर यांना त्या वृद्ध वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती. त्यांना समजलं की याला खूप जास्त राग आला आहे आणि हा मनातल्या मनात मला खूप वाईट साईट बोलत आहे. बाबा कबीर यांना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग यामुळे आला आहे कारण माता लोई यांनी सुद्धा एकही प्रश्न विचारला नाही. मी दिवा आणण्यास सांगितलं आहे, मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही? माझ्यासोबत ती भांडली का नाही? बाबा कबीर यांना सर्व काही समजलं, परंतु काहीही न समजल्याचं नाटक करून ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते. त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि बायकोला म्हटलं, हा वेडा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का?
आपण सर्वजण इथून जाऊया. मला एक क्षणही इथे थांबायचं नाही. इथून ताबडतोब चला. मला इथे एक क्षणही थांबायचं नाही. मला याच्याकडून कोणतंही ज्ञान नको आहे. जेव्हा तो वृद्ध वडील असं कुसूरबुसूर करायला लागले तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं. तेव्हा ते म्हणाले, काय झालं, काही अडचण आहे का? वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाले, नाही महाराज, काहीच समस्या नाही. तुमचं दर्शन करण्यासाठी आलो होतो, दर्शन झालं आणि आता आम्ही जाऊ इच्छितो. तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, अहो तुम्ही आमच्याजवळ आला आहात, आमचे अतिथी आहात. अतिथी सत्कार केल्याविना आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो? त्यांनी माता लोही यांना आवाज दिला. माता लोई ताबडतोब तिथे आले आणि बाबा कबीर यांनी त्यांना सांगितलं की गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत, त्यांना जायचं आहे, लगेचच तुम्ही 2 ग्लास दूध घेऊन या. तो वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागला. ते म्हणू लागले, अहो महाराज, आम्ही घरून जेवण करून आलो आहोत, मला दुधाची काहीच गरज नाही. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आला आहात, मग तुमचं अतिथी आदर सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊन देऊ शकतो? तेव्हा तो वृद्ध माणूस गप्प बसला. माता लोईसुद्धा काहीही न म्हणता आतमध्ये गेली आणि 2 ग्लास दूध बाहेर घेऊन आले. बाबा कबीर यांनी 1 ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिला आणि 1 ग्लास स्वतः घेतला. जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्यायले तेव्हा तो दूध इतका जास्त खारट आणि कडू होता की त्यांची उलटी करण्याची इच्छा होऊ लागली. दुधामध्ये मीठच मीठ होतं. त्यांची इच्छा झाली की ते दूध आत्ताच्या आता फेकून द्यावं. त्याचं तर रोजचं हेच काम होतं की जर मीठ जास्त झालं असेल तर ते फेकून द्यायचं, तिखट जास्त झालं असेल तर जेवण फेकून द्यायचं. आता त्या वृद्ध वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं. बाबा कबीर तर खूपच स्वदाने दूध पित होते. त्यांच्या चेहऱ्यावर असं कोणताच भाव नव्हता. हे पाहून ते वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागले, हे कुठले महात्मा आहेत, हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत. त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातली एक ग्लास जो आहे तो साईडला ठेवला आणि ते बाबा कबीर यांना म्हणाले, बाबा आता आम्हाला आज्ञा द्या, आम्ही जाऊ इच्छितो. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला होतात. तुम्ही तुमच्या येण्याचं कारण मला सांगितलंच नाही. तुम्ही असं कसं जाऊ शकता? काही अडचण असेल तर मला सांगा, तुमच्या या अडचणीवरती माझ्याकडे उपाय असू शकतो. वृद्ध माणूस म्हणाला, अहो महाराज, सोडून द्या, तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढणार? आम्ही तर अडचण घेऊनच आलो होतो, परंतु आता चाललो आहोत. आम्ही सर्व काही पाहिलं आहे. आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्या हातामध्ये नाही आहे, तुम्हाला शक्य नाही. तेव्हा कबीर बाबा म्हणाले, जर तुमची अडचण घेऊन आला होतात मग सांगण्यात काय त्रास आहे? तुम्ही सांगा तर काय त्रास होत आहे. होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, ठीक आहे, तुम्ही इतकंच म्हणत आहात तर सांगतो, परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवरती काही तोडगा असू शकतो. जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, माझ्या घरामध्ये कोणीच माझी इज्जत करत नाही. सर्वजण मला हीन दृष्टीने पाहत असतात. कोणीही माझं बोलणं ऐकत नाही. सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात. माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे. मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो होतो, परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही पर्याय नसेल. माझ्या घरामध्ये शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही.
तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले, मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचं कारण काय आहे. मी तुम्हाला यावर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही. जेव्हा बाबा कबीर असं म्हणाले तेव्हा ते वृद्ध गृहस्थ म्हणाले, वा, ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही आमच्या समस्येवर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्दही बोलला नाहीत, मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला? महाराज तेव्हा बाबा कबीर म्हणाले की आठव, जेव्हा तू आला होता तेव्हा मी तुझ्यासमोरच माझ्या पत्नीजवळ एक जळता दिवा मागितला होता. तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, हो, मागितला तर होता. तेव्हा बाबा कबीर म्हणतात, माझ्या पत्नीने लगेचच माझ्या आज्ञेचं पालन केलं आणि काहीही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली. त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे, मग अशा वेळी दिव्याची काय गरज आहे. त्यांनी तेच केलं जे मी त्यांना सांगितलं, काही प्रश्न विचारले नाही किंवा मग विरोधही केला नाही. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, हो, मला सुद्धा या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं. तेव्हा बाबा कबीर म्हणाले, त्यानंतर मी दूध मागितलं. मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये मीठ टाकलं होतं. दूध खूप जास्त खारट आणि कडू झालेलं होतं. इतकं कडू झालं होतं की ते तुमच्याने पिणं शक्य झालं नाही. परंतु तुम्ही पाहिलं, मी तेच दूध काहीही न बोलता गुपचूप प्यायलो. माहीत आहे का? कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही तर मग माझासुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं. मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिने पालन केलं आहे आणि ताबडतोब दिवा घेऊन आली. मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू का आहे? मी सुद्धा माझा हाच धर्म समजतो आणि गुपचूप दूध पितो. ज्या प्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काहीही विरोध केला नाही त्याच प्रकारे मी सुद्धा काही विरोध केला नाही. यावरून तुम्हाला काय समजतं? यावरून हे सिद्ध होतं की नवरा आणि बायको दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवं, एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं, एकमेकांच्या बोलण्याचा सन्मान ठेवायला हवा, प्रेमाने आणि विश्वासाने राहायला हवं. मला माहीत आहे तू असं करत नाहीस. बाबा कबीर म्हणाले, लक्षात ठेव, चूक सर्वांकडून होत असते. आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं, मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं, गुपचूप काहीही न बोलता ते दूध प्यायलो. तुझ्या घरामध्ये अशांतीचं कारण हेच आहे. तू दोन गोष्टींमुळे खूप जास्त त्रासलेला आहेस आणि त्याचमुळे तुझ्या घरच्या अशांती आणि क्लेश निर्माण होत आहे. बाबा कबीर म्हणतात, म्हातारपणामध्ये जो पण मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यामध्ये सुखी राहू शकतो. बाबा कबीर म्हणतात, या दोन गोष्टी आहेत, चव आणि शिवी. म्हातारपणामध्ये सुखी राहण्यासाठी हे गरजेचं आहे की आपण या दोन गोष्टी सोडून द्याव्यात. जर आपण या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी निर्माण होऊ शकते, तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते, खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते. गरमी असू द्या, थंडी असू द्या, कोणताही ऋतू असू द्या, कशीही परिस्थिती असू द्या, ती वेळच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते, सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते.
मग अशा परिस्थितीमध्ये कधी जर चुकून मीठ जास्त होत असेल, तिखट जास्त होत असेल, मग आपण ते अन्न फेकून द्यावे का? कधीच नाही. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने, सूनबाईने, पत्नीने किंवा मग तुमच्या मुलीने सुद्धा ज्या आपुलकीने, प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवलं आहे, तर आपलंसुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारावं. आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ जास्त झालंच असेल किंवा तिखट जास्त झालंच असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवं. आपण त्या स्त्रीचं कौतुक करायला हवं आणि काहीही न बोलता ते अन्न ग्रहण करायलाच हवं. जर आपण असं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीनं, प्रेमानं अन्न बनवते. आणि जर आपण तेच अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावरती का त्याचा काय परिणाम होत असेल, तिला कसं वाटत असेल. अशा स्त्रीच्या मनामध्ये तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का? कधीच नाही. तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो. आपण हा अपमान कधीच करू नये. जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी नेहमीच लक्ष्मी, समृद्धी, शांती कायमस्वरूपी निघून जात असते. म्हणूनच चुकूनसुद्धा असं करू नये. बाबा कबीर म्हणतात आणि म्हणूनच आपण या दोन गोष्टी चव आणि शिवी सोडून द्यावं. जसंही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावं. मग तुम्हाला म्हातारपणामध्ये कोणतीही कष्ट सहन करावे लागणार नाहीत. चव आणि शिवी हे म्हातारपणामध्ये खूप जास्त कष्टदायी आणि त्रासदायी आहेत. आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे. त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागला. तो म्हणू लागला, बाबा, मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला. मी माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला मोठ्या मनाने माफ करा. बाबा कबीर त्यांना म्हणाले, तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शिवी या दोन्ही गोष्टी तुम्ही सोडून देणार आहात. बाबा कबीर पुढे म्हणाले, आणि जर म्हातारपणामध्ये तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टींचा त्याग करा आणि मी ज्या तीन गोष्टी तुम्हाला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुमच्या सोबत ठेवा. जर तुम्ही त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असाल तर म्हातारपणामध्ये तुम्हाला कधीच काहीही कोणताही त्रास भोगावा लागणार नाही. वृद्ध गृहस्थ म्हणाला, मी आजच चव आणि शिवी यांचा त्याग करत आहे, परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात? कृपया करून मला त्या गोष्टी सांगा. बाबा कबीर म्हणाले, ज्यांचं जीवन अनुशासित असतं असं यश त्यांच्या द्वारावरती नक्कीच येत असतं. मनुष्याचं जीवन तेव्हा सार्थकी बनत असतं जेव्हा तो त्याचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकवून ठेवत असतो. म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू इच्छितो. मग जीवनाच्या या भागामध्ये म्हातारपणामध्ये माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टींची साथ सोडू नये हे समजून घेणं फार गरजेचं आहे. पहिली गोष्ट, धनाचा सदुपयोग. धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते. जेव्हापर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील, परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे सख्खेच लोक तुमची साथ सोडून देतील. हे दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतारवयात असतो आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा, पैशाची नेहमी बचत करावी. पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणामध्ये तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शिस्त. शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो. जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात, त्यांचं जीवन शिस्तीने जगत असतात, त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. ते त्यांचे प्रत्येक लक्ष मिळवतातच. सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय लागली असेल तर त्याला म्हातारपणामध्ये कोणत्याही गोष्टीचा त्रास सहन करण्याची गरज लागत नाही. वेळेवर आणि ऋतूमध्ये खाणं पिणं, वेळेवर झोपणं, उठणं, व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणामध्ये कधीच त्रास सहन करावा लागत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे इतरांना उपयोगी राहणं. बाबा कबीर म्हणतात, जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो, इतरांना मदत करत असतो, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुःखी राहत नाही. दान आईने द्यायचा सर्वात मोठा धर्म आहे. तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उजळवत असते. म्हणूनच मदतीसाठी नेहमी तुमचे हात पुढे असावे. बाबा कबीर यांचं बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्ध गृहस्थ म्हातारपणाबद्दल सुखी राहण्याचा मूलमंत्र शिकून गेला होता. त्याला खूपच प्रसन्न वाटत होतं आणि तो आनंदाने त्याच्या घरी निघून गेला. बाबा कबीर यांच्या वचनांचे तो नित्यनियमाने पालन करू लागला व काही दिवसानंतर त्यांच्या घरामध्ये सुखशांती येऊ लागली. म्हातारपणामध्ये सुखशांतीने आनंदाने व्यतीत व्हायचं असेल तर याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा जगणं फार गरजेचं आहे आणि अशाच पद्धतीने आपलं म्हातारपण जे आहे ते व्यवस्थितरित्या पुढे जाऊ शकतं. माहिती जर आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.